क्रमाने येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज आणि सरासरी कोणत्या फॉर्म्युलाने करायची ते आपण पाहिलं. आता आपण काय पाहूयात की जर आपल्याला संख्यांची संख्यांचा ग्रुप दिला एखादा आणि त्याच्यामधल्या विषम संख्यांची बेरीज आणि सरासरी कशी करायची त्यासाठीचा कोणता फॉर्म्युला आहे तो आपण पाहूयात. इथे आपण बेरजेचा फॉर्म्युला पहिल्यांदा पाहूयात. म्हणजे जर एक गट दिला संख्यांचा आणि त्याच्यामधील विषम संख्यांची जर बेरीज विचारली तर कसं करायचं, तर त्या गटातील पहिली विषम संख्या घ्यायची आणि शेवटची विषम संख्या घ्यायची, त्या दोघांची बेरीज भागिले दोन गुणिले एकूण विषम संख्या त्या ग्रुपमध्ये किती आहेत ते तपासायचं आणि गुणिले ती व्हॅल्यू करायची. म्हणजे जर आपण एक एक्झाम्पल घेऊयात म्हणजे आणखी चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजेल. जर आपल्याला एक ग्रुप दिला अकरा ते पन्नास या संख्यांचा ग्रुप दिला, सरळ सरळ प्रश्न असेल की अकरा ते पन्नास या ग्रुपमधल्या विषम संख्यांची बेरीज किती येते ते सांगा. कोणताही ग्रुप दिला तर कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते बघून घ्या एकदा. आपला फॉर्म्युला काय आहे, तर पहिला ऑड नंबर घ्यायचा आहे. पहिला ऑड नंबर अकरा ते पन्नास या सिरीज मध्ये पहिला ऑड नंबर अकराच आहे, तो घेतला, अधिक लास्ट ऑड नंबर पन्नास हा ऑड नंबर आहे का, विषम संख्या आहे का, नाही, तर ती एक समसंख्या आहे. पन्नासच्या अगोदर कोणता येतो मग, तर एकोणपन्नास. एकोणपन्नास ही एक विषम संख्या आहे, म्हणून एकोणपन्नास ही त्या सिरीज मधली लास्ट लास्ट ऑड नंबर आहे, लास्ट विषम संख्या आहे. भागिले किती करायचे, दोन, आणि गुणिले किती करायचे, काल आपण पाहिलं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की त्या सिरीज मध्ये किती नंबर आहेत ते कसे काढायचे, कसे काढायचे म्हणजे शेवटची संख्या वजा पहिली संख्या, शेवटची संख्या पन्नास वजा शेवटची संख्या अकरा, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये एक मिळवायचा आहे मित्रांनो. तर पन्नास वजा अकरा किती येईल, एकोणचाळीस, आणि एकोणचाळीस अधिक एक म्हणजे चाळीस, म्हणजे त्या ग्रुपमध्ये एकूण संख्या चाळीस आहे. एकूण संख्या चाळीस आहेत म्हणजे वीस विषम असतील आणि वीस सम असतील, बरोबर. म्हणजे विषम संख्यांची संख्या ही या ठिकाणी वीस आहे या सिरीज मध्ये, बरोबर. फॉर्म्युलामध्ये आपण किमती टाकल्या तर पुढे काय होईल, अकरा अधिक एकोणपन्नास याचं उत्तर येतं साठ, साठ भागिले दोन गुणिले वीस, साठ भागिले दोनचं उत्तर येतं तीस, तीस गुणिले वीस बरोबर सहाशे.
बघा, अशा पद्धतीने आपण अकरा ते पन्नास अकरा ते पन्नास हा एक आपल्याला जो ग्रुप दिला होता त्याच्यामध्ये असणाऱ्या विषम संख्यांची बेरीज अशा पद्धतीने आपण काढली. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. काय करायचंय, पहिली विषम संख्या अधिक दुसरी विषम संख्या भागिले दोन गुणिले त्या ग्रुपमध्ये असणाऱ्या विषम संख्यांची संख्या, number of odd numbers in that group, याला मल्टिप्लिकेशन करायचं. सिंपल फॉर्म्युला असा वापरायचा आहे. फक्त इथं केअरफुल राहायचं की नंबर ऑफ ऑड नंबर्स काढण्यासाठी जर आपल्याला इथे जसं चाळीस हा सम आकडा मिळालाय म्हणजे त्याचे इक्वल डिव्हिजन होत आहेत म्हणून दोन्ही ज्या नंबर आहेत ऑड आणि इव्हन यांचे नंबर्स सेम असतील, वीस आणि वीस. परंतु ज्यावेळेस आपल्याला एखादा विषम समजा एक्केचाळीस हा आकडा मिळाला तर आपण काय करणार, वीस आणि एकवीस असं त्याचं विभागणी होऊ शकते. मग जास्त कोणाला घ्यायचं, जास्त कोणाला घ्यायचं, आपल्या नंबर सिरीजमध्ये नंबर सिरीजमध्ये नंबर सिरीजमध्ये दोन्ही आकडे जर विषम असतील तर विषम संख्या एकवीस असतील. उदाहरण उदाहरण घेऊन पाहूयात आपण. जर आपल्याला विचारलं इथे अकरा ते पन्नास विचारले, जर आपल्याला असं विचारलं की अकरा ते एक्कावन्न असं विचारलं, अकरा ते एक्कावन्न मध्ये टोटल किती नंबर येतात, एक्कावन्न वजा अकरा अधिक एक म्हणजे चाळीस अधिक एक एक्केचाळीस, एक्केचाळीस नंबर झाले. कोणत्या तरी एक नंबर जास्त असेल, बरोबर आहे. आता मित्रांनो बघा, अकरा पण ऑड आहे, एक्कावन्न पण ऑड आहे, म्हणजे ऑड नंबरच जास्त असणार आहेत. एकवीस हा नंबर ऑड नंबरचा असते, म्हणजे गट गटाच्या सुरुवातीचा सुरुवातीचा नंबर आणि शेवटचा नंबर जर जो असेल म्हणजे ऑड असेल तर ऑड नंबर जास्त. गटाच्या सुरुवातीचा नंबर आणि शेवटचा नंबर जर इव्हन असेल तर जास्त असलेला नंबर इव्हन नंबरचा असेल त्या गटामध्ये. ही बाब लक्षात ठेवा आणि हा फॉर्म्युला यूज करून आपण गटातील विषम संख्यांची बेरीज काढू शकतो. गटातील विषम संख्यांची बेरीज आपण पाहिली. आता गटातील विषम संख्यांची सरासरीबद्दल आपण फॉर्म्युला पाहूयात. जो बेरजेचा फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये जे एक ऍडिशनल गोष्ट होती की नंबर ऑफ ऑड नंबर्स जे काही होतं त्या ग्रुपमधलं, तो फक्त फॅक्टर काढून टाकायचा आहे. म्हणजे फॉर्म्युला असा बनतो, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागिले दोन, हे झालं त्या गटातील विषम संख्यांची सरासरी. उदाहरण, मगाशी घेतलेलंच उदाहरण घेऊ आपण. अकरा ते पन्नास या ग्रुपमधील ज्या काही विषम संख्या आहेत त्यांची सरासरी काढण्यासाठी पहिली विषम संख्या अकरा अधिक शेवटची विषम संख्या एकोणपन्नास भागिले दोन म्हणजे साठ भागिले दोन म्हणजे उत्तर येतं तीस. म्हणजे अकरा ते पन्नास या गटातील विषम संख्यांची सरासरी याचं उत्तर तीस हे आहे. हा फॉर्म्युला लक्षात ठेवा.